अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या अमरावती येथील मुख्य कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयरजी, सन्माननीय आमदार श्री रवी राणाजी, सन्माननीय आमदार सुलभाताई खोडके, या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार राजेशजी वानखेडे, प्रवीणजी तायडे, चंद्रकांतजी यावलकर, त्याचप्रमाणे प्रवीणजी पोटे पाटील, आपल्या या अभिनंदन बँकेचे संस्थापक हुकुमचंदजी डागा, अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा, त्याचप्रमाणे भारतीय जैन संघटनेचे संस्थापक आणि आमचे स्नेही श्री शांतीलालजी मुथा, अभिनंदन बँकेचे प्रवर्तक सुदर्शन गांग, श्री नवीनजी चोरडिया, श्री सुरेंद्रजी बर्डिया, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, अभिनंदन बँक परिवारातील सर्व अधिकारी, कर्मचारी, ग्राहक आणि अभिनंदन बँकेवर प्रेम करणारे अमरावतीतील सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय
आनंदाची गोष्ट आहे की अभिनंदन बँकेच्या मुख्य कार्यालयाच्या नूतन इमारतीचं आपण उद्घाटन करतो आहोत. सर्वात पहिल्यांदा मी या नूतन इमारतीचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी घोषित करतो. खरं म्हणजे आम्ही उद्घाटन करूनच या ठिकाणी आलो आणि मी इमारत बघितली. अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार केली आहे. मी ॲडव्होकेट विजय बोथराजी आणि संपूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देईल की एखाद्या कॉर्पोरेट बँकेला लाजवेल अशी इमारत तुम्ही या ठिकाणी तयार केलेली आहे. प्रशस्त इमारत आहे, सुंदर सभागृह आहे, सगळ्या व्यवस्था अतिशय उत्तम आहेत आणि ज्या लोकांना गुणवत्ता आवडते अशी लोक जेव्हा काम करतात त्यावेळेस कशा प्रकारची इमारत तयार होऊ शकते त्या इमारतीकडे पाहून आपल्या लक्षात येतं. खरं तर आता अभिनंदन बँकेने अतिशय चांगली वाटचाल केलेली आहे. 10-11 ब्रँचेस या ठिकाणी झालेल्या आहेत. ही अतिशय चांगली मुख्य शाखेची इमारत तयार झालेली आहे. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ज्या सचोटीनं ही बँक या ठिकाणी काम करते आहे.